नमस्कार, हे पाव किलो पोहे घेतले आहेत आणि ही एक तोता तोतापुरी कैरी आहे. आता कढई गरम करायला ठेवली आहे ठेवली आहे. त्याच्यामध्ये हे दोन मोठे चमचे शेंगदाणे आहेत. हे शेंगदाणे आपण चांगले भाजून घेऊया. हे शेंगदाणे आपण भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंत भाजूया. तर शेंगदाणे भाजून झाले की कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये मी कढीपत्ता, राई आणि जिरे टाकले आहे एक चमचा.
त्यामुळं राहतोय आपोआपच.
हे बघा, आता हे तडतडले की मी कांदा आणि तीन तीन मिरची टाकली आहे. तर ह्याच्यामध्ये लाल मिरच्या मस्त कलर येण्यासाठी लाल मिरची टाकली आहे. आता हे बघा, हे ह्याच्यामध्ये पाव चमच हळद टाकली आहे, एक चमचा साखर टाकली आणि चवीनुसार मीठ टाकले. आता हे टाकून आपण चांगलं त्याला पोह पो धुतलेल्या पोह्यांना लावून घ्यायचं आहे. आता लावून झालं, हे आपण कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला, हे बघा चांगला कांदा परतून म्हणजे लालसर करायचा नाही आपल्याला, त्या त्याला फक्त परतवून घ्यायचा आहे. आणि आता त्याच्यामध्ये हे पोहे टाकायचे आहेत. हे बघा, पोह्यांना चांगलं हळद, मीठ आणि थोडासा गोडसरपणा यावा म्हणून मी साखर टाकली आहे. आता हे चांगलं एकजी एकजीव करून घ्यायचं आहे. आता आता ह्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा वाटून घेतलेला कूट टाकला आहे. मी शेंगदाण्याचा कूट टाकला आहे, अख्खे शेंगदाणे टाकले नाही. ह्यानी एक वेगळी टेस्ट लागते. तुम्ही हे एकदा करून बघा. जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा, ही तोतापुरी कैरी मी अर्धी कैरी ह्याच्यामध्ये कापून टाकली आहे. हे बघा, बारके बारके क्यूब्स करून ही एवढी एवढी छान अप्रतिम ह्यांचं कॉम्बिनेशन लागलं की पोह्याबरोबर हे ही कैरी तोतापुरी, कारण आंबट गोड तिखट असं मस्त स्वाद आलेला. तर तुम्ही एकदा करून बघा. हे एकदम आणि पोहे एकदम सॉफ्ट राहतात, बिलकुल कडक होत नाहीत, म्हणजे एकदम असे खाताना वातड लागत नाहीत. ह्या ट्रिकने तुम्ही करून बघा एकदा पोहे.
जो जे न खाणारे पोहे पण ते पण मागून मागून खातील तुमच्याकडून. हे बघा, कैरी टाकल्यावरती एक अप्रतिम टेस्ट आली आहे त्याला. आणि त्याच्यावरती मी पिवळी शेव न घालता मी त्याच्यावरती लसूण चिवडा टाकला आहे. तर त्या लसूण चिवडाची वेगळीच टेस्ट लागते. तर तुम्ही हे एकदा करून बघा आणि आपल्या परिवाराला खायला द्या, सगळे एकदम खुश होतील. एकदम भन्नाट रेसिपी आहे, तुम्ही एकदा करून बघा. हे बघा, बघायलाच किती टेम्पटिंग दिसतं आहे. धन्यवाद.